आता गाव बोलल्यावरती जर सगळ्यांमध्ये एकजूट असेल किंवा एकत्रीकरण असेल तर गाव टिकून राहतं.
सात आठ जण होतो त्या पिरियडला आम्ही भरपूर ट्रॉफी मारल्या. त्याच्यानंतर आता आमची एक पिढी आली पुढे.
गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मित्रांनो, मी सोजन करतो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आलो आहे चर्चगेटमध्ये आणि चर्चगेट चर्चगेट मित्रांनो जर बघायला गेलं ना तर ऑलला टुर्नामेंट होत असतात आणि जर रविवार बोललं तर मित्रांनो सुट्टीच्या दिवसामध्ये हे आपले मुंबईमधले जे प्लेयर असतात ना ते ह्या मैदानामध्ये प्रॅक्टिससाठी येत असतात. आणि आज मित्रांनो आपल्याकडे रायगडचे मित्र भेटलेले आहेत आणि त्यांनी टुर्नामेंट भरवलेले आहेत, तर त्यांची थोडीशी मुलाखत असणार आहे, तर पाहू पुढे.
नमस्कार, माझं नाव श्री गणेश सूर्यकांत फटकरे, मुक्काम जांभूळ, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी चर्चगेट ओव्हल मैदान येथे आमच्या मित्रमंडळ श्री जांभूळजाई मित्रमंडळ यांच्या यांच्यामार्फत क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. या क्रिकेटच्या सामन्यामागचं उद्दिष्ट एकच आहे की या क्रिकेटच्या माध्यमातून ग्रामीण, सामाजिक, सांस्कृतिक तसे कला, क्रीडा या विषयांमध्ये समाजाला कुठेतरी पुढे न्यायचं आहे आणि यातून जे काही निधी किंवा जे काही देणगी जमा होते त्यातून आम्ही समाजाच्या क चांगल्या कार्यासाठी त्याचा कुठेतरी आम्ही वापर करतो आणि हे कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्ष असेच राबवत राहतो.
ओके, तर दादा जर बघायला गेलात आपल्या इथे मुंबईमध्ये आणि पुरा महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन झालेलं तेव्हा आपले सर्व प्लेयर काही जण गावाला होते, काही जण पुण्यामध्ये, तर काही मुंबईमध्ये, तर त्यांच्यामध्ये काय सांगू शकता की जर बघायला गेलं तर सर्व इकडे तिकडे होते, तर तेव्हा एकत्र नव्हतेच दीड वर्ष, तर त्याच्यामध्ये तुमची प्रॅक्टिस आणि खेळणं हे कसं होतं?
नाही, त्यावेळी लॉकडाऊनमध्ये सगळं मुंबई तर पूर्ण बंदच होती. तर थोड्या दिवसांनंतर बरेचसे काही मुलं आहेत ते स- बहु बहुतेक तरी म्हणजे सगळी गावीच गेली होती. जे काही मिळेल कोणाला काही गाडी गाडी जी काही मिळेल, काही साधन मिळेल त्या हिशोबाने गावी निघून गेली होती बरीचशी मुलं. मग ती गावी जाऊन तिथे प्रॅक्टिस करत होती.
ओके, जर दादा बघायला गेला तर आज तुमची टीम एकत्र आहे, म्हणजे वाडीतली मुलं एकत्र आहेत, तर त्यांच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
आता गाव बोलल्यावरती जर सगळ्यांमध्ये एकजूट असेल किंवा एकत्रीकरण असेल तर गाव टिकून राहतं, समाज टिकून राहतो. आणि मग खरं तर तरुण पिढीतल्या मुलांमध्ये जर एकजूट असेल तर गावाच्या विकासामध्ये खूप भर पडते. गावाचं जे ध्येय असतं, आपल्या समाजाचं जे विकास करायचा असतं त्यासाठी खूप हातभार लागतो तरुण पिढीचा. आणि आजपर्यंत तरी आमचं जे गाव आहे, आमची तरुण पिढी आहे, हे आजपर्यंत पूर्णपणे एकत्रितपणे आम्ही सगळे कार्यक्रम राबवतो.
ओके, तर दादा आज तुमच्या इथे तुमच्या लेवलची सर्व मुलं एकत्र आलेत आणि आपल्या साईडला हे लहान मुलगा आहे, तर त्याच्याबद्दल काय तू सांगू शकतो?
आता क्रिकेट बोलल्यानंतर तरुण पिढीला जास्त हा आवडीचा खेळ आहे आणि ते मग लहान मुलं असोत किंवा मोठी मुलं असो, प्रत्येकांचा म्हणजे एक आवडीचा खेळ आहे तो. त्यासाठी कोणी क एक संडे मिळतो फक्त खेळायला, सगळे कामधंदे करणारी मुलं असतात, फक्त एक संडे मिळतो. मग त्या संडेचा कुठेतरी एक खेळासाठी चांगला वापर करावा या उद्देशाने लहान मुलं किंवा मोठी मुलं जी असतात ती मैदानामध्ये खेळायला.
तर दादा आज तुमच्या पाठी तुमच्या पाठी आज कोणाचा हात आहे? जर बघायला गेलं ना आज तुमच्या संघात एवढी मुलं आहेत तर तुमच्या पाठी कोणाचा हात आहे?
आमच्या संघामध्ये एवढी मुलं असण्यामागे आमच्या पाठी आमचे ग्रामस्थ मंडळ आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत आमचे गा गावचे, तसेच आमच्या मंडळाचे सल्लागार आहेत, वरिष्ठ सल्लागार, त्यांचा खूप आम्हाला म्हणजे सहका सपोर्ट मिळतो, सहकार्य मिळतं.
ओके, तर धन्यवाद दादा. तर दादा आपलं नाव काय?
केशव फटकरे.
ओके दादा तुझं?
श्रीयोग गणेश फटकरे.
प्रकाश दाजी कुवारे.
दादा तुमचं?
किरण गणपत मोरे.
संदेश महादेव बेकरे.
ओके दादा.
वेदांत संदीप फटकरे.
कल्पेश महेंद्र फटकरे.
अरुण शंकर उंडरे.
ऋषी नितीन भोसले.
नितीन शशिकांत भोसले.
गणेश सूर्यकांत.
ओके.
प्रभाकर देवजी बेकरे. गणेश अजित फटकरे. विलास बेकरे.
ओके, तर काका जर तुम्ही आता जर बघायला गेलात ना तर आपल्या इथे एवढी मुलं खेळणार आहेत, तर तुमचा काय अनुभव सांगू शकता?
माझा आता अनुभव एवढे वर्ष मी आता दोन हजार म्हणजे एकोणीसशे शहाण्णवपासून मी मुंबईला स्थायिक झाल्यानंतर जो मैदानमध्ये जो दर रविवारी मैदानमध्ये येणं आणि मुलांना एकजूट करून खेळणं, याच्या अगोदर माझे अगोदरची जी पिढी होती त्याने आम्हाला संबोधलं होतं की जे मैदानमध्ये जायचं, व्यवस्थित खेळायचं, जे काय हारजीत ही मैदानामध्ये असतं, त्याच्यामुळं सर्वांना व्यवस्थित घेऊन आतापर्यंत मी सर्वांना म्हणजे माझ्या मागे अजूनही आमची वरिष्ठ मंडळी आहे, ते अजूनही मंडळाला येते. हे आमचे जुने आमचे जाणते फास्टर बॉलर आहेत.
ओके, मग जर काका जर बघायला गेलात आज तुमच्या टीममध्ये जर तुम्ही काय सांगू शकता, आज तुमच्याकडे बॉलिंग अटॅक आहे तर तुम्ही काय सांगू शकता तुमचा बॉलिंग
नाही नाही माझं बॉलिंग अटॅक पहिला मस्त होतं, कारण माझे माझं बॉलिंग मास्टर माइंड होते ना ते ह्याचे वडील म्हणजे सचिन भोसले आणि त्यांचाच मुलगा आता म्हणजे आता टीमचा मेन आधार बोलतो ना की आपल्या इंडियाचा बुमरा, तसं आमच्या टीमचा बुमरा तो आहे नितीन नितीन भोसले.
ओके. ओके, तर दादा पुढे आपण थोडा बॉलिंगबद्दल काय सांगू शकता? आज हे काका बोलतात, आज माझ्या म्हणजे त्यांच्या मनात आहे की आज आमच्या टीममध्ये एक बॉलर म्हणून तू बोलला होतो, तर तुझा काय अनुभव सांगू शकतो?
मी आज दोन हजार चारपासून खेळतोय. म्हणजे ज्यावेळी मी मुंबईला आलो त्यावेळी आम्ही एक फर्स्ट म्हणजे सेकंड नंबर आम्ही एक ट्रॉफी मारली. तिथपासून नंतर ही जी नंतर ही आपली यंगस्टार पोरं आली, त्याच्यानंतर मी त्यांच्यामध्ये आज मी त्यांच्यामध्ये एक म्हणून त्यांच्या खेळतोय आपण त्या मैदानामध्ये, आज त्यांच्यासोबत आहे आणि खेळतोय पण जिथपर्यंत आज ते बोलतील उद्या बस तर नक्कीच बसायला तयार आहे.
ओके, तर दादा तुम्ही असता कुठे, गावी असता?
नाही नाही, आज तुम्ही मुंबईला.
ओके.
आज आणि माझ्यासोबतची जी मुलं आहेत ते आज पण म्हणजे असं आहेत, येत आहेत जात आहेत असे. आणि आमचे मेन बॉलर
तुम्हाला जर तुमचा एक अनुभव सांगतो, जर आज हे बघायला गेला तर जॉबमधून तुम्ही हा एवढा आज टाइम खेळायला खेळणारे येतात, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
मला तर आपल्या पोरांबरोबर म्हणजे आमचे एक गाव म्हणजे आमचे काय एक साठ सत्तर घरं आहेत, त्याच्यामध्ये आमचा एक आपलं मंडळ, आमचा जो नवतरुण मित्रमंडळ आहे, जांभूळजाई मित्रमंडळ. आज ते आज सर्व म्हणजे कोणाशी असं कोणाशी ना झगडा न करता वगैरे सर्व व्यवस्थित एक सर्व व्यवस्थित चाललं आहे. आणि मीच असं त्या मुलांना मी बोलतो, जसं आज खेळताय तसं तू पुढे पण असंच खेळत जा.
जर एक बघायला गेलं ना, जर तुम माझ्या मनात तर असं वाटतं की आज मैदानामध्ये आपल्या वाडीची टीम आणि स्वतःच्या वाडीतले बारा खेळाडू खेळणं हे योग्य वाटतं, तर तुम्हाला काय वाटतंय?
आज माझ्या म्हणजे आमची जी लोकं आहेत, म्हणजे आपल्या गावामध्ये माझ्या कुणबी समाजाची पोरं आहेत, आज ती लोकं एवढी व्यवस्थित आजपर्यंत न कोणाशी भांडता न खेळता व्यवस्थित आजपर्यंत मैदानामध्ये पूर्ण पार पाडतायत. हेच माझं त्यांना सांगणं आहे की बाबा रे, कोणाशी न भांडण करणं आणि खेळा व्यवस्थित, पुढे कोणाचे हे नाही कर.
ओके, तर धन्यवाद.
आणि आमचे हे मेन बॉलर जे जुने होऊन गेले.
नितीन भोसले आता जर बोललो, आम्ही दोन हजार चारपासून आम्ही मैदानामध्ये खेळत आलो, अजूनपर्यंत आलो. मला आत्ता दोन अडीच वर्षाला मी गावाला आहे. आता मला माझ्या सर्व कुणबी समाजाने मला आत्ता सरपंचपद दिलं नवीन योग म्हणून, मग आता सरपंच आहे मी गावी.
ओके.
तर मैदान पूर्ण मी आम्ही हा मैदान त्या वरिष्ठ आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे त्यांच्यापेक्षा त्यांनीच आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्या त्यांच्यामध्ये आम्ही पुढं गेलो. आम्ही त्या टायमाला पिरियडला आम्ही सात आठ जण होतो, त्या पिरियडला आम्ही भरपूर ट्रॉफी मारल्या. त्याच्यानंतर आता आमची एक पिढी आली पुढे, त्याच्यानंतर मग आता ही मजबूत सुरुवात झालेली आहे.
हो.
कारण आमच्या सम मंडळांनी मॅची ठेवल्या, नवतरुण मंडळांनी मला आज इथपर्यंत आमंत्रण केलं, पण मला सुद्धा इथं यावं यावं लागलं.
या गावचे सरपंच श्री किरण गणपत मोरे हेही उपस्थित, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे.
गेला कुठे तो?
गणपती बाप्पा मोरया. बापूजाई माते की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, महाराज, गणपती, गणपती, भूपती, भूपती, प्रजापती, प्रजापती, जळपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, सुवर्ण श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, अष्टप्रधान वेष्टित, सिंहासनाधीश्वर, सिंहासनाधीश्वर, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत, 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 कीर्तिवंत, कीर्तिवंत, नीतिवंत, नीतिवंत, प्रौढ प्रताप पुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, न्यायवंत, न्यायवंत, न्यायालंकार मंडित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, शस्त्रास्त्र पारंगत, श्री शिव, श्री शिव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शिव छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री शिव छत्रपती संभाजी महाराज की जय.